उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ घातल्यास घरपट्टी वाढ करावी लागणार नाही. मिरज सुधार समिती कार्यालयाचं भूमिपूजन संपन्नाच्या वेळी खासदार पाटील यांनी दिल्या महापालिकेला कानपिचक्या. महापालिकेचं उत्पन्न आणि खर्च याचा योग्य बताळमेळ घातल्यास महापालिकेला घरपट्टीसारख्या जनतेचे रोष ओढवणारे निर्णय घ्यावे लागणार नाहीत, असं कानपिचक्या खासदार विशाल पाटील यांनी महानगरपालिका प्रशासनाला दिल्या. मिरज सुधार समिती कार्यालयाच्या भूमिपूजन कार्यक्रमात खासदार पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार इद्रिस नायकवडी होते. यावेळी खासदार पाटील म्हणाले, महापालिका घरपट्टी वाढ करताना ज्या सुविधांचा घरपट्टीत उल्लेख केला आहे त्या व्यवस्थितरित्या मिळतात का, याचा अभ्यास होणं आवश्यक आहे. सुविधा नसेल तर नागरिकांचा विरोध साहजिकच आहे. आमदार इद्रिस नायकवडी म्हणाले, नागरिक प्रश्नांची सोडवणूक करताना प्रशासनावर अंकुश ठेवण्यासाठी लोकप्रतिनिधी बरोबरच मिरज सुधार समितीसारख्या बाह्य शक्तींचा सहभाग असतो, म्हणून सामाजिक संघटना टिकल्या पाहिजेत. यावेळी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, संगीता खोत, विजय धुळबुळू, किशोर जामदार, प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष मोहन वनखंडे, भाजप जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, निरंजन आवटी, संजय मेंढे, डॉक्टर रियाज मुजावर, किशोर पटवर्धन, तानाजी सातपुते, कासिम मनेर, महादेव कोरे, महादेव दबडे, राधिका हरगे, ॲडव्होकेट इर्शाद पालेगार, डॉक्टर हेमराज सातपुते, डॉक्टर सलीम चमनशेख, रवी अटक, राकेश कोळेकर, श्वेत कांबळे, धनराज सातपुते, अशोक सिंह राजपूत, सज्जाद भोकरे, अकबर मोमीन, किरण बंडगर, नितीन सोनवणे, राजेंद्र नागरगोजे, महेश चौगुले, शब्बीर शेख, उमेश हरगे, अजमुद्दीन खतीब, राजू कांबळे, सचिन जाधव, प्राध्यापक मिलिंद गुरव, असगर शरीक मसलत, महम्मद हनीफ तहसीलदार, अनिकेत गायकवाड, शाकेरा जमादार, मौला कुरणे, समीर कुपवाडे, कय्यूम नदाफ, नय्यूम नदाफ, बाळासाहेब तामगावे, मुन्ना नायकवडी यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकाऱ्यांसह मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या शहराचे एक नागरिक आणि विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून गेलेले माजी महापौर माननीय इद्रिसभाई नायकवडी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर मान्य संगीताताई, माजी महापौर मान्य मेनुद्दीनभाई, उपस्थित माजी महापौर विजयराव धुळबुळू, उपस्थित आमच्या काँग्रेस पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष मान्य मोहन वानखंडे सर, विधानसभेचे उमेदवार माननीय तानाजीदादा सातपुते, मंचावर उपस्थित असलेले निरंजनजी आवटी, उपस्थित मेंढे बापू, श्वेत कांबळे, सर्व मंचावर मान्यवर, सुधार समितीचे नेते ज्यांच्या आमंत्रणामुळे आम्ही इथं आलो ते आमचे काझी संस्थेची आता म्हणून निवड झालेले उपस्थित सुधार समितीचे सर्व सदस्य, सभासद, संचालक मंडळ, त्या सुधार समितीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, मित्र, सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की या ठिकाणी नूतन वास्तूच्या ठिकाणचं भूमिपूजन आपण या ठिकाणी पार पाडलं. सुरुवातीच्या कार्यक्रमापासून तुमच्या सगळ्यांची जबाबदारी निश्चित वाढलेली आहे, अपेक्षाही वाढलेली आहे. मिरज सुधार समितीची स्थापना निश्चितच महापालिकेच्या शहराच्या काही अडचणीच्या विषयांसाठी एकत्रित आवाज उठवला पाहिजे, आपण एकत्रित आलो पाहिजे, ह्या निमित्ताने कदाचित तुम्ही सगळ्यांनी केला असला. पण तुम्ही एकत्रित सगळ्यांनी जे केलेलं काम आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं, ज्या बारकाईनं तुम्ही ह्या शहराच्या विकासासाठी कामकाज करत होता, त्या सगळ्याची कामाची पोचपावती म्हणून लोकांनी तुमच्यावर भरपूर प्रेम केलं. आताच जबाबदारी वाढलेली आहे, तुमच्याकडे लोकांची अपेक्षाही वाढलेली आहे. आज इमारत या ठिकाणी उभी राहते, लोकांना एक ठिकाण मिळते. आपल्या अडचणी महापालिकेच्या असतील, पाण्याच्या असतील, रस्त्याच्या असतील, इतर काही असतील, या सगळ्या अडचणी कुठे घेऊन जायचे? प्रत्येक वेळेला एक व्यक्ती म्हणून ही संस्था आहे का असं कुणाला तर शंका वाटू नये म्हणून आज त्यांना एक ठिकाण मिळालं, इमारत मिळाली. ह्याला दीर्घकाळ ही तुमच्यासाठी झटणारी लोक आहेत, व्यक्ती नसून ही आता एक संस्था तयार झालेली आहे. व्यक्ती ह्यातले अध्यक्ष बदलत राहतील, ह्यातली माणसं बदलत राहतील, पण ही संस्था मिरजेच्या सुधारण्यासाठी कायम तत्पर राहील. ही निर्मिती या इमारतीच्या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. म्हणून आनंद आहेच, पण जबाबदारी आपल्या निश्चितच वाढलेली आहे. तुम्ही ह्या ठिकाणी मला बोलवलात. मी खासदार झाल्यापासून मिरजेचे काही प्रश्न तुम्ही आमच्यावर मांडले. सुदैवानं मिरजेला तुम्हाला विधानसभेला जरी स्थानिक आमदार नसले तरी निदान विधान परिषदेला तरी स्थानिक आमदार तुम्हाला मिळालेले आहेत. त्यामुळे त्या निमित्ताने अजितदादांनी ती कसर पूर्ण करून घेतलेली आहे. आणि त्यामुळे तुमचे स्थानिक आमदार, मी तुमचा स्थानिक खासदार मिरज तालुक्याचा असल्यामुळे निश्चितच मिरज शहरासाठी कुठे कुठे आपण कमी पडतो, काय अडचणी येतात, कारण आता महापालिकेची निवडणूक आता कधी लागते माहित नाही, कोर्टाचा निकाल लागतो का नाही लागतो हे माहित नाही, पण ती ज्या वेळ लागेल तोपर्यंत काही अडचणी आहेत. घरपट्टीचा विषय परवा आम्ही सगळ्यांनी मांडला. इद्रिसभाई तुम्हीही त्यावेळेला होता, मीही होतो, आपण दोघांनी विषय विभागीय आयुक्तांपुढे अजितदादांच्या उपमुख्यमंत्र्यांसमक्ष मांडला की घरपट्टी वाढवायला खरं म्हणजे विरोध असायचा आमचा कुणाचं कारण नाही. आम्ही तिथं राहतो, सुविधा मिळत असल्या तर वाढवायला कारण नाही, अडचण नाही. पण ज्या सुविधा आता प्राप्त आहेत त्या सुविधा पाहता जी घरपट्टी आकारली झालेली ती कदाचित आम्हाला थोडी महाग वाटायला लागली. सुविधा पुरवताना डेव्हलपर चांगल्या सुविधा पुरवतात. आता मी